नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की पीक विमाची तारीख फिक्स झालेली आहे आणि pik vima हा कधी जमा होणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केलेले होते. सुमारे एक पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना pik vima योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झालेले आहे. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेली होती. सर्व क्षेत्रामध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांशी उभ्या पिकांचे एकूण नुकसान झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी pik vima घेतलेला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी pik vima काढलेला नाही परंतु नुकसान झालेले आहे त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळणार आहे. पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे भातपीक पूर्णपणे वाहून गेलेले. पुराचे पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवडही केलेली होती. त्यांना रुपये दहा दिवसांच्या आत विमा दावा म्हणून सात हजार प्रति एकर सोळा तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापणीचे प्रयोग पूर्ण झाले होते. विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी रुपये शंभर टक्के भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर पंधरा हजार रुपये मिळतील. शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रत्याशित हवामानाच्या घटनांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी फेब्रुवारी सुरुवातीस दिलेली रक्कम एक दिलासा म्हणून उपाय ठरणार आहे.